Audio Jungle. Audio Jungle.
अ, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेण्यामागचं कारण की भुसावळ शहरामध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापासून तिथे असलेल्या स्थानिक तृतीयपंथी समुदायातल्या आम्रपाली जान असतील, त्यासोबतच चांद तडवी असतील आणि इतर मांच्या मैत्रिणी असतील, यांना बाहेरून आलेल्या काही तृतीयपंथी समुदायातली लोक जी तिथे स्थानिक गुंड प्रवृत्तीच्या पुरुष मंडळींना सोबत घेऊन अ, तिथे टोळी चालवणं आणि भिक्षुकी करत असताना मारहाण करणं अशा पद्धतीचे प्रकार घडत आहेत. माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांची सुरुवातीला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतल्यानंतर त्यांनी तातडीने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांना सूचना दिल्या आणि आमची भेट घेण्याविषयी सांगितलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक महोदयांसोबत एक सकारात्मक चर्चा झालेली आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांनी भुसावळ पोलीस स्टेशन तसेच माननीय भुसावळ पो- प्रांताधिकारी यांना सूचना देत तातडीने त्या लोकांना डिटेक्ट करून त्यांच्याविषयी योग्य ते कडक कारवाई केली जावी आणि स्थानिक तृतीयपंथीयांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही व नागरिकांना देखील होणारा त्रास थांबावा याविषयीची कारवाई करण्यात यावी याविषयीच्या सूचना दिलेल्या आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.